मंडळी, dadar हे खरेदीचं माहेरघर आहे आणि इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात. आज मी तुम्हाला dadar सगळ्यात मोठ्या दुकानात घेऊन जाणार आहे. आता मी बोलते दादरच्या पानेरी या शॉपबद्दल. मंडळी, तुम्ही सुद्धा ओरिजिनल प्रीमियम क्वालिटीची पैठणी, कांजीवरम, बनारसी साडी घ्यायचा विचार करत असाल तर हे रील लगेचच सेव्ह करा. मंडळी, मी इथल्या कलेक्शनला प्रीमियम यासाठी म्हणते कारण पानेरी हे असं एकमेव दुकान आहे ज्याची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ बुक मध्ये सुद्धा झाली आहे. या दुकानातील पैठणी आणि बनारसी साडीला हे अवॉर्ड देण्यात आलंय.
पानेरीच्या पैठणी कलेक्शनला सुद्धा मिळालाय best collection of the Paithani चा world record award.
त्यामुळे ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे.
So best collection of Banarasi साडीसाठी या दुकानाला अवॉर्ड मिळालाय फक्त आणि फक्त पानेरीला.
जगप्रसिद्ध असलेल्या या दुकानातील साड्यांचं कलेक्शन तर मला खूपच आवडलंय. इथली प्रत्येक साडी इतकी भारी फील देत होती की काय सांगू. मंडळी, सेलिब्रिटी तर इथल्या साड्यांची खरेदी करतातच, पण मराठी नाटक, मालिका, सिनेमात ज्या साड्या तुम्ही बघता त्या बऱ्यापैकी याच दुकानातल्या असतात. आता या दुकानात तुम्हाला पोहोचायचं असेल आणि तुम्हाला Address हवा असेल तर लगेचच तुम्ही आमचं कॅप्शन चेक करा, तुम्हाला या शॉपचे सगळे डिटेल्स तिथे मिळून जातील. आणि हो, लग्नाची, साखरपुड्याची किंवा कोणत्याही फंक्शनची साडी खरेदी करायची असेल तर लगेचच पानेरीला व्हिजिट करा आणि इथून खरेदी नक्की करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat Sakhiच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.